सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 70. श्लोक पाहूयात. आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. स शान्तिमाप्नोति न कामकामी. श्लोकाचा अर्थ पाहूयात. आपूर्यमाणम म्हणजे नेहमी भरलेला, अचल प्रतिष्ठम म्हणजे दृढपणे स्थिर किंवा अचल असणारा, समुद्रम म्हणजे समुद्र, आपह म्हणजे पाणी, प्रविशंती म्हणजे प्रवेश करते, यद्वत म्हणजे ज्याप्रमाणे, तद्वत म्हणजे त्याप्रमाणे, कामाहा म्हणजे इच्छा, यम म्हणजे ज्याच्यामध्ये, प्रविशंती म्हणजे प्रवेश करते, सर्वे म्हणजे सर्व, स म्हणजे तो मनुष्य, शांतीम म्हणजे शांती, आपनोती म्हणजे प्राप्त करतो, न म्हणजे नाही, कामकामी म्हणजे जो इच्छापूर्तीची कामना करतो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो, त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, केवळ तोच शांती प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी जो झगडतो त्याला शांती प्राप्त होत नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंतांनी योगी कसा असतो हे सांगण्यासाठी एक रूपक वापरले आहे. ज्याप्रमाणे अनेक नद्या येऊन मिळाल्या तरीही समुद्रात खळबळ होत नाही व तो शांत राहतो, त्याचप्रमाणे अनेक विषयांचे स्पर्श जरी होत असले तरीही योग्याची शांती ढळत नाही. सामान्य व्यक्ती मात्र विषयसुख मिळाल्यावर आनंदी व उत्तेजित होतो व काही मनाविरुद्ध घडल्यास दुःखी होतो.
विशाल समुद्र जरी नेहमी पाण्याने भरला असला तरीही विशेषतः पावसाळ्यात तो नेहमी अधिकाधिक पाण्याने भरला जातो, तरीही समुद्र तसाच शांत किंवा स्थिर असतो. तो खवळून जात नाही किंवा आपल्या तीराची मर्यादाही ओलांडत नाही. तसेच उन्हाळ्यात नद्या कोरड्या पडल्या तरीही तो आटत नाही. स्थितप्रज्ञ मनुष्याच्या बाबतीतही हेच सत्य आहे. जोपर्यंत एखाद्याला भौतिक शरीर आहे तोपर्यंत इंद्रिय तृप्तीकरता शरीराच्या मागण्या चालू राहतात. तरीही भक्त हा परिपूर्ण असल्यामुळे तो अशा इच्छांनी विचलित होत नाही. त्याला कशाचीही आवश्यकता नसते, कारण भगवंत त्याच्या सर्व भौतिक गरजा पुरवतात. म्हणून परिपूर्ण असलेल्या समुद्राप्रमाणे तो स्वतःमध्येच परिपूर्ण असतो. समुद्रामध्ये प्रवेश करणाऱ्या नद्यांप्रमाणे त्याच्या मनात इच्छा येतातही, पण तो आपल्या कर्तव्यामध्ये दृढ असतो. इंद्रिय तृप्तीच्या इच्छांनी तो यत्किंचितही विचलित होत नाही. स्थितप्रज्ञ मनुष्याकडे जरी इच्छा असल्या तरी त्याची भौतिक इंद्रिय तृप्ती करण्याची प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट झालेली असते. तो भगवंतांच्या दिव्य सेवेमध्येच तृप्त असल्यामुळे नेहमी समुद्राप्रमाणे स्थिर व आनंदी राहू शकतो आणि म्हणून पूर्ण शांतीचा आनंदही घेऊ शकतो. सकाम कर्मी आणि सिद्धींची प्राप्ती करण्यात लागलेले योगीही अतृप्त इच्छांमुळे सुखी होऊ शकत नाहीत, परंतु स्थिरबुद्धी मनुष्य हा भगवंतांच्या सेवेतच आनंदी असतो आणि त्याला तृप्त करावी अशी कोणतीही इच्छा उरलेली नसते. म्हणून जे भोगांची कामना करतात त्यांना परमशांतीचा अनुभव येत नाही, परंतु स्थितप्रज्ञ मात्र सिद्धी मिळाल्या तरीही हर्षोल्लास करीत नाहीत आणि नाही मिळाल्या तरीही धीर सोडत नाहीत. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, ज्याच्या मनात विषय कामना येतात पण तो त्यात अडकत नाही, तोच माणूस खरे शांत सुख प्राप्त करतो. पण जो विषय सुखाची कामना करतच राहतो त्याला ती शांती मिळू शकत नाही. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी काय शिकवण मिळते, तर इच्छा होणे हे नैसर्गिक आहे, पण त्या मनावर हावी होऊ देणे हे बंधन निर्माण करते. स्थितप्रज्ञ होण्यासाठी असूनही आसक्त न होणे हे महत्त्वाचे आणि आत्मज्ञान आणि आत्मसमाधान हीच खरी संपत्ती आहे हे मानणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 70वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंद वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.